मुख्यमंत्री चर्चा झाली त्याच्यासाठी मला असं वाटत की ज्या बातम्या बातम्या समोर आणि आपण काही मीडियाच्या माध्यमातून म्हणणं मांडण्याचा प्रयत्न होतोय किंवा करताय मला असं वाटतं की या बाबतीतली पूर्ण माहिती ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल रात्री दीड वाजता प्रसारमाध्यमांना दिलेली आहे अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतलेली भूमिका परवाच अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्या पक्षांना आणि देशांना देखील कळलेली आहे तर मला असं वाटतं की याच्यावर अजून नव्यानं काही सांगावं असं मला वाटत नाही ना। कालची चर्चा ही सकारात्मक आहे पुन्हा एकदा माननीय शिंदेसाहेबांबरोबर देवेंद्रजींबरोबर अजितदादांबरोबर चर्चा होईल आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याचा निर्णय काही कालावधीमध्ये होईल याची मला पूर्ण खात्री आहे परंतु जे काही वाटप झालं हे खातं याला मिळालं हे खातं त्याला मिळालं म्हणजे खाती वाटप पण तुम्ही करून टाकलेलं आहे तर मला असं वाटतं की तशी चर्चा तिथं झालेली नसावी आणि चुकीचं कुठं रेकॉर्डवर राहू नये परंतु माननीय शिंदेसाहेबांना सन्मानपूर्वक चर्चेला बोलवलेलं होतं सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा झालेली आहे तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापनेचा निर्णय हा राज्यपातळीवर होईल याची पूर्ण खात्री ते फोटो मला फोटोवरनं मला सध्या हल्ली लॉजिकच कळेन असं झालेलं आहे की एखादा फोटो बघून माननीय एकनाथ साहेब नाराज आहेत अजितदादांचा बुके देताना फोटो बघून त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे आता माझ्या मनात नक्की काय चाललेलं आहे हे सगळं तुमच्यापर्यंत कसं पोचतं हे फारच मोठं गूढ आहे आणि ते कधी गूढ उकलणार आहे याचा प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत मला असं वाटतं की काल मुख्यमंत्री मोदय ज्यावेळी अमित शहा साहेबांना भेटले ते अतिशय चांगलं वातावरण होतं सकारात्मक वातावरण होतं कुठेही असं तुम्ही जे म्हणताय की चेहऱ्यावर नाराजी आहे चेहऱ्यावर नाराजी नाही हे सगळं म्हणजे तुमचा आदर करून सांगतो की तुम्ही ठरवत असता म्हणून दीड वाजता रात्री ज्यावेळी दिल्लीमध्ये माननीय एकनाथ प्रसार प्रसारमाध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आणि सरकार स्थापनेच्या दृष्टीकोनातनं ही चर्चा झाली आणि त्याच्यातनं पुढं आम्ही जातो आज परत आम्ही बसू आणि त्याच्यातनं निर्णय घेऊ त्याच्यामुळं कुठं कोण नाराज होतं काय होतं आणि ते तुमच्यापर्यंत कसं काय पोचतं याची आता बहुतेक चौकशी करावी लागेल नाही बैठक होती बैठक होणार आहे नाही होणार आहे हे सगळं केंद्रीय नेतृत्व आणि आमचे तिन्ही नेते ठरवणार आहेत त्याच्यामुळं बैठक होईल की नाही याच्याबद्दल शंका व्यक्त करण्यापेक्षा आपल्याला निर्णय अपेक्षित आहे आणि तो निर्णय लवकरात लवकर होईल एकनाथ शिंदे केंद्रीय नेतृत्वानं ठरवलेलं असेल ते शिंदेसाहेबांना माहीत असेल आणि शिंदेसाहेबांच्या मनातलं काय ते केंद्रीय नेतृत्वाला माहिती असेल आज आमचा पक्ष शिवसेना हा स्वतंत्र आहे धनुष्यबाण निशाणी आमची आहे त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करावं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे त्याच्यामुळे शिंदेसाहेब अमित शहा साहेबांचे जे काय बोलले असतील अमित शहा साहेब शिंदेसाहेबांचे जे काय बोलले असतील हे सगळंच प्रसारमाध्यमाला यावंस असं मला वाटत नाही मी तेच सांगितलं ना आम्ही आमच्या पक्षाचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं एकनाथ शिंदेसाहेब तो निर्णय घेतील परंतु आमची प्रामाणिकपणानं प्रत्येकाची भावना आहे की शिंदे साहेबांनी पूर्ण सरकारमध्ये राहावं त्यांनी सरकारमध्ये काम करावं आणि सरकारला एकत्रपणानं पुढं घेऊन जावं कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो काल देखील मोठ्या मनानं त्यांनी दिल्लीमध्ये सांगितलं की मी पदापेक्षा मी लाडका भाऊ झालो याचं मला समाधान आहे मला असं वाटतं की ह्याच्या ते एक स्टेटमेंट काय असावं आणि एखादी व्यक्ती ज्यावेळी या सगळ्या गोष्टीवर राजकीय मात करून असं सांगतं की मला त्या गोष्टीमध्ये समाधान आहे असा अनेकांनी आदर्श घेतला पाहिजे असं माझं उदय त्यांनी उपमुख्यमंत्री नाही नाही याच्यामध्ये काही तथ्य नाही मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन व्हायला आलं आणि निवडणुका आलं की सूत्रांची संख्या देखील फटाफट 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 वाढते त्याच्यामुळं असं काही नाही मी परवादेखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदेसाहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे आमच्यासोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे त्याच्यामुळं आता माझंच असं नाव अनेकांची नावं आली पण अनेकांच्या नावाला जर विचारलं तर आमची पहिली पसंती आणि पहिलं

नवीन सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी आपण डास्टिक चेंजेस करणार आहोत त्याच्यातला अजिबात भाग नाही ती नियमावली आहे आणि सरकार अजून स्थापन व्हायचं आहे शपथविधी व्हायची आहे त्याच्यामुळे ताबडतोब चेंज होणार आहे ही बातमी कुठून आली मला माहीत नाही परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाही आहे ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत त्याच्यामध्ये बघत बदल काय करण्याची आवश्यकता अद्याप मी सकाळीच एक सुधीर मुनगंटीवार साहेबांची स्टेटमेंट ऐकली त्याच्यामध्ये त्यांनी स्टॅटिस्टिक दिलेलं आहे दो दो की दोन हजार चारला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं दोन हजार नऊला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं दोन हजार चौदाला किती झालं दोन हजार एकोणीसला तर आम्ही रेकॉर्डच केलं त्या रेकॉर्डवर कोण बोलतच नाही म्हणजे मला असं वाटतं की ते जे मी ऐकलं दोन हजार चारला काहीतरी चौदा पंधरा दिवस झाले होते त्याच्यानंतर दोन हजार नऊला काहीतरी अकरा दिवस झाले होते आणि दोन हजार एकोणीसला तर काय आम्ही दीड महिनाच बॅटिंग केली सगळ्यांनी मग त्याच्यावर कोण चर्चा करत नाही त्याच्यावर बोलत नाही पण त्यांचेच नेते असं सांगतात की सहा दिवस झाले तरी सरकार स्थापन होत नाही पण तुमच्या कालावधीमध्ये पस्तीस छत्तीस दिवस सरकार स्थापन झालं नव्हतं ह्या देखील गोष्टी आहेत ना त्याच्यामुळे सरकार स्थापन करायला कुठचाही अडसर नाही हे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे भाजपानं भारतीय जनता पार्टीनं देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांच्या नेत्याची निवड येत्या दोन दिवसामध्ये होईल आणि ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी संपल्यानंतर सरकार स्थापन होईल बैठक राजकारण एकनाथ असताना अचानक एकनाथ शिंदे गावाला निघतात त्यामुळे नाराज आहे त्या बातमीला दुसरं गावाला, गावाला जाण्याचं कारण मी आता खरं सांगू का रेकॉर्ड वर खरं सांगू तुम्हाला हे मानाल न मानाल काल सुद्धा ते ज्यावेळी दिल्लीला आले कुठेही ते नाराज नाही आहेत परंतु त्यांची तब्येत जी आहे त्यांना ताप देखील का होता त्यांना सर्दी देखील झालेली आणि असं असताना आपण ते नाराज आहेत म्हणून दऱ्याला गेले असं सांगणे फार चुकीचं ठरू शकतं मला असं वाटतं की त्यांनी एका वाक्यामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रासमोर आणलं की मी नाराज होऊन रडणारा नाही लढणारा आहे त्याच्यामुळं प्रत्येकाला धावपळीतनं काही आरोग्याच्या अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यासाठी जर ते तिथं गेले असतील चांगल्या वातावरणामध्ये तर त्याचं ते नाराज होऊन गेले किंवा नाराज न होता गेले हे आपण प्रेडिक्शन करण्यामध्ये काही पॉईंट आहे असं मला वाटतं मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यास स्वागतासाठी नाही धुके घेऊन नाही रोहित पवार म्हणतात ना आता मी काय म्हणतोय म्हणजे मला असं वाटत मला मला असं वाटतं की या स्टेटमेंट वर रोहित पवार आणि अजित पवार यांच्यामधली दरी आता कमी व्हायला लागली कुठची अदृश्यशक्ती ज्यांचे आमदार दहा आहेत ती कशी काय अदृश्य शक्ती होऊ शकते माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली थंपिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काय भूमिका घेतली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे साहेब जर भेटले असेल ते देखील ठाण्याचे आहेत मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आवडसाहेब भूमिका घेणार असतील त्याचं स्वागत करू शकतो एक पहिली गोष्ट आम्ही जेव्हा फॉर्म भरतो ना ते कदाचित कोण वाचत नसेल त्याच्यामध्ये नियम लिहिलेला आहे की जर एव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये काही शंका असेल तर पंचेचाळीस हजार रुपये भरावे आणि रॅन्डमली चेक करावा ना कदाचित काही लोकांना आलेलं अपयश झाकण्यासाठी हे चाललेलं आहे मला आठवतं की दोन हजार एकोणीसला शरद पवार साहेबांनी याच मशीनवर एक स्टेटमेंट दिलेलं होतं की ई व्ही एमवर आक्षेप घेणं म्हणजे आपण केलेल्या कामाचं मोजबाप होत नाही आजच मी ते वाचलं त्याच्यामुळे शरद पवार साहेबांची ही भूमिका आहे आता त्याच्यामध्ये जर संधी आहे की तुम्ही पैसे भरा आणि त्याचं काय ते मोजणी परत करा तर करा ना त्याच्यामध्ये वाद कुठं आहे मला तेच कळत नाही वाद कुठच वाद नाही तुमच्या लक्षात येईल दोन तीन दिवसामध्ये कुठेही वाद नाही कुठेही वाद नव्हता भविष्यामध्ये देखील होणार नाही अशा पद्धतीचे निर्णय एकनाथ शिंदे सांग

मग अजून ती पारदर्शकता काय असावी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर दिलं की एव्हीएम मशीनवर आमचा आक्षेप नाही आक्षेप आहे कशावर स्वतः ज्यावेळी पराभवाला आपण सामोरं जातो त्यावेळी स्वतःची मानसिकता हे पराभव स्वीकारण्याची असली पाहिजे दुर्दैवानं पराभव झाला किती यंत्रणा योग्य नाही ते कर्मचारी अयोग्य आहे ते यंत्रणेवर काम करणारे कर्मचारी अयोग्य आहेत हे सारखं सारखं सांगून उपयोगाचं सा नाही शेवटी आपण पण आत्मचिंतन करणार आहोत की नाही आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही मला सांगा की दोन भाऊ लढले एक धीरज देशमुख साहेब लढले आणि एक अमित देशमुख साहेब लढले जर ई व्ही एममध्ये काहीतरी घोटाळा करून करायचं असतं तर मी एक भाऊ निवडून आला आणि एक भाऊ कसा काय पराभूत झाला याचं उत्तर देखील दिलं पाहिजे त्याच्यामुळे असं काय होत नाही मला असं वाटतं की ही आपण आपल्या नेतृत्वाखाली आलेलं अपयश झाकण्याचा एक पर्याय काढलेला आहे पंचेचाळीस हजार रुपये की पन्नास हजार रुपये भरून ईव्हीएम रँडमली चेक केलं जातं तसं त्यांनी करावं निर्मला सीतारमनार प्रभाकर यांनी विश्लेषण केलंय की दुपारी के तीन नंतरच्या मतदानाचा आकडा जो होता तो अचानकपणे वाढला आणि त्याचाच फायदा कदाचित मी मी स्वतः विधानसभेच्या पाच निवडणुका लढलोय आणि खासदारकीच्या पाच निवडणुकांमध्ये मी प्रचार केलाय पंचायत समितीच्या पाच निवडणुकांमध्ये मी प्रचार केलाय आपण जर प्रोसिजर बघितली तर हीच असते की सकाळी सात वाजल्यापासून एक बारा साडेबारा वाजेपर्यंत फार मोठ्या पद्धतीनं मतदान होतं नंतर तीन वाजेपर्यंत जेवणाचा वेळ असतो कामाचा वेळ असतो म्हणून तीन साडेतीनपर्यंत मतदान होत नाही आणि पुन्हा एकदा फ्लो हा तीन नंतर बाहेर पडतो आणि तीन नंतर बाहेर पडल्यानंतर पूर्वी पाच वाजेपर्यंत टायमिंग होतं आज ते सहा वाजेपर्यंत झालं आहे सहा वाजता जेवढे लाईनमध्ये उभे आहेत त्यांनासुद्धा मतदान करण्याची संधी दिली जाते आ, दिली का ती काय प्रोसिजर निर्मला सीताराम मॅडमने सांगितलेली की आजची नाही आहे ही पूर्वीपासूनचीच आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे मग झारखंडला पण झालं नाही का असं झारखंडचा पण रेशो गाडा तीन नंतरच मतदान झालेलं आहे पण झारखंडमध्ये मशीनमध्ये सगळं झालं ते योग्य झालं खासदारकीची एक सीट निवडून आली ना आपल्याकडे नांदेड नांदेडची जी सीट निवडून आली ती महायुतीची आली का ती महाविकास आघाडीची आली ते योग्य आहे आणि तिथले खाली दोन आमदार महायुतीचे निवडून आल्यानंतर ते चूक आहे मला असं वाटतं हा पोरखेळ आहे त्याच्या पलीकडे काही नाही पंचेचाळीस हजार रुपये भरावे आणि रॅन्डमली एम चेक करावं मराठी होते ना मराठी मला असं वाटतं की ती पण जागा पोस्टल मतामध्ये निवडून आली त्याच्यामुळे ठीक आहे आम्ही ते आत्मचिंतन करू ना पण आज उत्साहाच्या जल्लोषाच्या वातावरणामध्ये दोनशे पस्तीस पेक्षा जेव्हा आमचे आमदार निवडून येतात त्याचं सेलिब्रेशन आम्हाला सध्या करू दे त्याच्यामध्ये ईव्हीएम मध्ये आणायचं माझं म्हणणं की आपण सोळापर्यंत का पोहोचलो आपण दहापर्यंत पर्यंत दहाच्या पुढे जाऊ का शकलो नाही आपण वीसच्या पुढे जाऊ का शकलो नाही याचा थोडं अभ्यास करून कुठेतरी चिंतन करा ना सारखं सारखं आमच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आमचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला कसा असेल आमचं मंत्रिमंडळ कधी स्थापन होईल याच्यावर सारखी सारखी रोज चर्चा करण्यापेक्षा आपण बाबा चाळीस पर्यंत काय पंचेचाळीस पर्यंत का का थांबलो आपला विरोधी पक्षनेता होणार आहे की नाही याच्यावर आत्मचिंतन करावं ना

अजीत दादा और हमारे नेता एक शिंदे साहब वो भी मीटिंग को थे और अच्छी तरह से सम्मान पूर्वक मीटिंग होगी कोई भी नाराजी एक नाथ शिंदे के से नहीं है लेकिन कल जिस तरीके से उन्होंने ढाई बजे रात को दी और कहा कि कल मुंबई में महायुति की फिर से बैठक होगी और अचानक उनका सतारा चले जाना लोगों में शंका तो पैदा करता है कुछ भी दिक्कत है कुछ भी दिक्कत नहीं है कल उन्होंने ढाई बजे बोला था कि आज मीटिंग है वो मीटिंग अगर नहीं होती तो फोन भी फोन पे ऊपर भी बात हो सकती है ना ऐसा कोई नहीं अभी ऐसे भी माध्यम हैं कि वीसी पे भी बात हो सकती है मोबाइल फोन पे भी बात हो सकती है फ़ोन पे भी बात हो सकती है तो नाराज़गी कुछ भी नहीं है आ, कल अच्छी तरह से मीटिंग दिल्ली में हुई है और जल्द से जल्द मंत्रिमंडल स्थापन करने के लिए हम जा रहे हैं हमने तो तो हम सब जो 60 एम एल उन्होंने ये सब अधिकार पूरे एक शिंदे साहब को दिए हैं। एक शिंदे साहब ने महाराष्ट्र की राजनीति में सरकार में रहना चाहिए ये हमारी मांग है सबकी आगे जाके इसका फैसला खुद एक शिंदे साहब करेंगे हमारा पूरा विश्वास एक शिंदे साहब के ऊपर है और उनको हमने सब अधिकार दिए हुए नहीं ये सब खबरें आ रही है ना जो खबरें देने वाले है सही खबरें देने वाले वो जब बोलेंगे प्रेस कॉन्फ्रेंस लेके तब फाइनल समझो नहीं तो सब सूत्रों का हवाला ऐसा समझो

वोटिंग ज़्यादा होता है बीच में कम होता है बाद में तीन बजे के बाद पाँच बजे तक या छः बजे तक वोटिंग ज़्यादा होता है तो ये हर इलेक्शन में होता है झारखंड में भी हुआ है तो ये महाराष्ट्र में हुआ है, ऐसी बात नहीं है और महाराष्ट्र में जो नांदेड़ की सीट थी एम की वो तो जीत गई तो वहां ई अच्छा था अमित जी देशमुख साहब और धीरज देशमुख साहब दोनों लड़ रहे थे उसमें से एक पराभूत हो गया और एक जीत गया अगर ऐसा कुछ करना था तो दोनों भाइयों के साथ होता ना तो ये सब ठीक है अभी मॉरल कार्यकर्ताओं को सपोर्ट देने के लिए सब ये बातचीत चल रही है ये सब राजनीति है और उसमें उनको सफलता नहीं मिली बने और मोदी शाह पहले ये ठीक है ये सब मंदिर बनाएंगे क्या बनाएंगे सब ठीक है लेकिन महाराष्ट्र की जो जनता है उन्होंने किसको वोट दिया है जो उनका पवित्र वोट था वो किसको मिला है ये भी उन्होंने देखना चाहिए अभी मैंने बोला कि नांदेड़ में महाविकास आघाड़ी की जीत हुई एमपी की वहाँ ईवीएम अच्छा था झारखंड में ईवीएम अच्छा था ये जब एमपी के इलेक्शन में जीते तब ईवीएम अच्छा था अभी ईवीएम अच्छा नहीं है संजय राउत साहब के जो भाई है हमारे दोस्त सुनील राउत साहब वो जीते वहाँ ई अच्छा था सुनील प्रभु साहब जीते वहाँ ईवीएम अच्छा था संजय पोतने जीते वहाँ ईवीएम अच्छा था उदय सामन जीता वहाँ ई अच्छा नहीं था ये क्या है तो ठीक है वो ट्वीट करने के लिए और खुद का समाधान करने के लिए ठीक है लेकिन जो मैंडेट महाराष्ट्र की जनता ने दिया है उसका आत्मचिंतन और आत्म परीक्षण उन्होंने करना चाहिए सर का जो पहले था क्या उसी फॉर्मूले पर शिवसेना आगे बढ़ रही है क्या या इसका जवाब मैंने पहले ही दिया है कि एक शिंदे साहब को पूरे अधिकार हमने दे दिए हैं एक शिंदे साहब जो फाइनल करेंगे रोड जो राजनीति में तय करेंगे उसका पूरा समर्थन हम सब एम और शिवसेना करेंगे सर ये पूरा अधिकार हमने उनको दिया है लेकिन उन्होंने मंत्रिमंडल में रहना जरूरी है वो हमारे नेता है महाराष्ट्र के लीडर है उन्होंने मुख्यमंत्री लाडली बहना जो योजना लाई है उनके दिमाग से आई है इसलिए उनको देखने वाला पहचानने वाला और मानने वाला वर्ग जो महाराष्ट्र में वो बहुत बड़ा है शिवसेना भी उनकी वजह से ही बड़ी है इसलिए उन्होंने सरकार में रहना हमारे लिए बहुत जरूरी है कांग्रेस के नेता कह रहे हैं कि ये उनके पास टाइम ही टाइम है अभी बयान देने के लिए ये ऐसा है कि झारखंड उधर दिया महाराष्ट्र इधर लिया देखिए कॉलेज का इलेक्शन है क्या तो ये ई का इलेक्शन है और सुप्रीम कोर्ट ने भी बोला है कि ई के बारे में जब ई उन, रिजल्ट उनके बाजू से लगता है तो ई अच्छा है उनके बाजू से नहीं लगता तो ई बुरा है ये ऐसा नहीं होना चाहिए सुप्रीम कोर्ट ने खुद बोला है सर वक्त बोर्ड के लिए दस करोड़ आवंटित किया जाता है पर तो जीआर वापस ले लेते हैं क्या कारण है नहीं उसकी इन्फॉर्मेशन मेरे पास अभी नहीं है वो इन्फॉर्मेशन लेने के बाद बोलना उचित रहेगा और उसके बारे में जो कुछ हमारी भूमिका है वो हम बोल देंगे दो हजार तो के बाद काट लेगा आम्मी आम्मी सत्तरी पूछता पूर्त का नहीं पण तुमच्याकडनं मला आता कळलं की दोन तारखेला असा काहीतरी मुहूर्त काढलेला आहे तर तसा चांगला असेल तर आम्हाला द्या आम्ही तोच सांगू जर दोन तारखेला करायचा असेल या वेळेस करायला एक गोष्ट की साडेसहा टक्के मतदान हे महिला भगिनींचं लाडक्या बहिणींचं वाढलेलं आहे लोकसभेला जे आम्हाला जे काही मतांची आकडेवारी दिसली आम्हाला कळली त्याच्यामध्ये वैयक्तिक प्रत्येक उमेदवारानं स्वतः ग्रास रूटला जाऊन काम केलेलं आहे मताची टक्केवारी वाढवलेली आहे शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आर पी आय आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे त्याच्यामुळे जे आमचं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं ते या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं नाही माननीय एकनाथ शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सभा घेतल्या अनेक ठिकाणी ते गेले आणि त्याची प्रचिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे नरेंद्र मोदी साहेबांनी सभा घेतल्या अमित शहा साहेबांनी सभा घेतल्या योगी साहेबांनी सभा घेतल्या त्याच्यामुळे पर्सेंटेज आमचं वाढलं आणि आम्ही सत्तेमध्ये आलो तुमचे नेते साहेबांना आव्हाड साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आहेत ते ठाण्याचे आमदार आहेत साहेब देखील ठाण्यामधनच एक लाख वीस हजार मतांना निवडून आलेले आहेत त्याच्यामुळे राजकारणामध्ये मैत्री असू शकते ना मित्रानं मित्राला दुसऱ्या पक्षामध्ये असल्यानंतर भेटू नये ही काय आचारसंहिता नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांची वैयक्तिक ती भेट असावी आणि त्याच्यातनं अजून काही ते वेगळा निर्णय जर घेणार असतील आणि शिंदेसाहेबांना समर्थन करणार असतील किंवा शिंदेसाहेबांसोबत येणार असतील तर त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो ही ना ना दोन हजार, हजार दोन हजार दोन हजार बावीस नंतर दोन हजार तेवीस झालं दोन हजार चोवीस झालं आता त्याच्यानंतर दीड पावणे दोन वर्ष गेली अजितदादानी शिवसेना भाजप बरोबर आल्यानंतर जी आमची आयडिओलॉजी आहे त्यासोबत काम करण्याचा पोलिटिकली निर्णय घेतला तर त्याच्यामुळं आता त्यांनी स्पष्ट सांगितलं की एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील ज्या पद्धतीने विकासाची कामं करत आहेत महाराष्ट्राला

राजनीति में कौन किसका दोस्त है इसके ऊपर आचार संहिता नहीं आवाड साहब ने जो वो भी ठाना के हैं शिंदे साहब भी थाना हैं तो उनकी जो दोस्ती है इसलिए वो मिले रहेंगे और अगर दोस्ती तो है ही लेकिन उनको और कुछ डिसीजन लेना है शिंदे साहब के साथ आना है तो उनका स्वागत है

क्या है कैसे है उसका इन्फॉर्मेशन लेंगे बनना ना ना चाहते हैं ऐसी उनकी है। इच्छा उनके, उनके मन में क्या उनके मन में क्या है ये ठीक है लेकिन हमारी जरूरत है हम जो उनके बलबूते पे के आए हैं हमने उनको नेतृत्व माना है उनको नेता माना है तो हम हमारी सबकी मांग है कि उन्होंने सरकार में रहना चाहिए सरकार को पूरी तरह से अच्छी तरह से हैंडल करना चाहिए महाराष्ट्र की जनता की जो उन्होंने सेवा की है वैसे ही करनी चाहिए हम समाज हम हम सब की मांग है तो उनके मन में जो है तो हमारे लिए वो उन्होंने बाजू में रखना चाहिए ये हमारी मांग है इसलिए एक शिंदे साहब जो अभी गाँव गए हैं वो भी नाराजी से नहीं गए उनकी थोड़ी बहुत तबीयत भी ठीक नहीं है कल भी उनको बुखार था

मला असं वाटतं की इव्हीएमच्या बाबतीमध्ये काही पैसे भरल्यानंतर रॅन्डमली काही पाच कि दहा नाही असं काहीतरी आहे ना हा असं का हा तेच ना त्याच्यामध्ये ती संधी आपल्याला आहे ना त्याच्या झालेल्या मतमोजणीनंतर काही करता येत नाही असं नाही तसं नाही हे आरोप प्रत्यारोप करायचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर आक्षेप घ्यायचे आता हेच मग नांदेडमध्ये का घेतले जात नाही हे झारखंडमध्ये का घेतले जात नाही मला असं वाटते की महाराष्ट्रातल्या जनतेला अनेक वेळा काही लोकांनी फसवण्याचा का प्रयत्न केला कदाचित त्याच्यातनं फेक नरेटिव्ह सेट झाला असेल पण आता महाराष्ट्रातल्या जनतेनं मतदारांनी आमच्या महायुतीला अतिशय मोठ्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे आणि आम्हाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसवलेला आहे

उनकी मांग का सम्मान होगा यह हमको मालूम है